भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त धुळ्यातल्या काकासाहेब बर्वे छात्रालय येथे 10 दिवसीय श्रामणेर शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरात महाराष्ट्रभरातल्या विविध जिल्ह्यातून बौद्ध भिक्खू मोठ्या संख्येने सहभागी झाले आहे. या श्रामणेर शिबिरात सहभागी झालेल्या बौद्ध भिक्खू आणि भंत्यांना पैलवान व सामाजिक कार्यकर्ते बापू अहिरे यांच्या वतीने फलाहार वाटप करण्यात आला. 12 मे ते 21 मे पर्यंत 10 दिवस चालणाऱ्या या शिबिरात मानवाने मानवाप्रती कसे वागावे, जगा व इतरांना जगू द्या, पाप करू नका, खोटे बोलू नका, सजीव प्राणी हत्या करू नका, व्याभिचार गैरनीतीने वागू नका, नशा करू नका अशा पंचशिलावर जीवन जगावे व या जीवन जगण्याची संहिता म्हणजे धम्म होय. ते आचरण, आहार, विहार, संस्कार व प्रसार याचे ज्ञान प्राप्त करणे म्हणजे श्रामणेर व भिक्खू संघ याची माहिती 20 प्रशिक्षणार्थी भंतेंना देण्यात आली आहे. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते व पहिलवान बापू अहिरे, धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष यशवंत हरणे, पत्रकार गणेश पवार, सुनील निकम, भारतीय बौद्ध महासभेचे सुरेश लोंढे, महेंद्र महाले, प्राध्यापक राम जाधव, पोपटराव मोहिते, लक्ष्मण खैरनार, पवन मराठे, वैशाली अहिरे, अंजना निकम यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Buddhist society of India भारतीय बौद्ध महासभेचं श्रामणेर शिबिर महाराष्ट्र राज्याअंतर्गत धुळे जिल्हा शाखेच्या वतीने राबवण्यात आलेलं आहे. या शाखेचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय महाले गुरुजी, महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उपाध्यक्ष सुरेशजी लोंढे गुरुजी आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी या धुळे जिल्ह्याच्या अनेक तालुक्यांमधून श्रामणेरासाठी मुलं बोलवली.
हे श्रामणेर शिबिर राबवण्याचा हेतू असा आहे की प्रत्येक घरामध्ये आज व्यसन आहे, प्रत्येक घरामध्ये दरिद्री आहे. दारिद्र्य हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे, कारण जर समजा व्यसनाधीन माणूस झाला की तिथे सुरुवात होते दारिद्र्याकडे वाटचाल करण्याची. हे होऊ नये म्हणून या धुळ्या जिल्ह्याच्या सर्व पत्रकार बांधवांनी, त्यांचे अध्यक्ष सन्माननीय हरणे सर यांनी हा संघ या ठिकाणी बोलवला. सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांनी ही दखल घेतली. मी नक्की त्यांचं अभिनंदन करेन. तर हे श्रामणेर शिबिर जे आहे, हे श्रामणेर शिबिर प्रगतीच्या मार्गावर घेऊन जाण्याचं शिबिर आहे. प्रत्येक बांधवांनी, मग ते कोणत्या जाती धर्माचे असो, हिंदू असो, बौद्ध असो, शीख असो, ख्रिश्चन असो, मुसलमान असो, यहुदी असो, कोणत्या जाती धर्माचे असो, पंथाचे असो, यांनी ते शिबिर करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर आम्ही विपश्यना शिबिर करणं आवश्यक आहे की जेणेकरून आपल्याला ही गती मिळेल. या देशामध्ये जर चांगला सुजलाम सुफलाम हा देश करावयाचा असेल तर ह्या सगळ्या गोष्टीचं आम्ही परिमार्जन केलं पाहिजे. आज बुद्ध जागतिक पातळीवर आधारलेले आहेत. बुद्ध हे काही धर्म नाही, हा धम्म आहे आणि हा धम्म प्रत्येकाच्या घरामध्ये गेला पाहिजे, कारण या ठिकाणी शिलाचरण केलं जातं. हे शील प्रत्येक माणसाने जर पाळलं तर घरामध्ये सुख आणि समाधान येईल आणि माणूस हा जो धावपळ करतो तर सुख आणि समाधानासाठी करतो. याकरिता माझ्याबरोबर भदंत प्रज्ञारत्न थेरो आहेत, हे सुद्धा ताडोबामध्ये राहतात. आदरणीय भदंत शीलरत्नजी महास्थवीर, भदंत ज्ञानज्योतीजी महास्थवीर ताडोबा हेही या ठिकाणी येऊन आणि दखल घेतात. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन आम्ही हे श्रामणेर शिबिर राबवण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी the Buddhist Society of India, भारतीय बौद्ध महासभा, डॉक्टर चंद्रबोधीजी पाटील साहेब हे ट्रस्टी चेअरमन आहेत आणि त्या अनुषंगाने हे शिबिर आम्ही प्रत्येक ठिकाणी घेतो. यासाठी बालश्रामणेर शिबिर हे सुद्धा घेतो, धम्म उपासक उपासिका शिबिर हे पण घेतो की जेणेकरून प्रत्येक घरामध्ये हे सुख जावं. धन्यवाद. आपल्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. या ठिकाणी अशा पद्धतीने साथ त्या चौथा स्तंभाने आम्हाला द्यावी, हे नक्कीच पुण्यप्रद आहे आणि त्यांनाही ते पुण्यकर्म मिळावं. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.